राहता शहरामध्ये आज महास्वच्छता अभियान करण्यात आले. या स्वच्छता अभियानामध्ये 14 चारी डिव्हायडरमध्ये लावलेल्या झाडांमध्ये असलेला कचरा काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकता, हा अतिशय मोठ्या प्रमाणावर कचरा पडलेला आहे. शिवाय या चेंबरमध्ये नागरिकांनी अशा प्रकारे घाण, घरातील खाद्यान्न टाकलेले आहे. हे सर्व स्वच्छ करून यावरती नगरपरिषदेने तात्काळ चेंबरची झाकण टाकणे गरजेचं आहे. तसेच या रस्त्याची नगरपालिका प्रशासनाने स्वच्छता कर्मचाऱ्यामार्फत किमान आठवड्यातून एकदा डिव्हायडरच्या कडेलासह स्वच्छता करणं अतिशय गरजेचं आहे. इतकेच, धन्यवाद.